नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत mutual fund, P M S आणि S I F याच्यामध्ये काय फरक आहे आणि तुमच्यासाठी कुठला ऑप्शन गुंतवणूकदारासाठी चांगला आहे, इन्व्हेस्टरसाठी चांगला आहे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. तर याच्यामध्ये mutual fund हा प्रकार सर्वश्रुत आहे, म्हणजे गाजलेला प्रकार आहे, सर्वांनी ऐकलेलाच असेल mutual fund संदर्भात. म्युच्युअल फंडमध्ये SIP आणि लमसम हे दोन प्रकार येतात. तर आपण पाहूया म्युच्युअल फंडमध्ये टाईप्स आहेत ओपन एंडेड mutual fund आणि क्लोज्ड एंडेड mutual fund. याच्यामध्ये काय होतं, ओपन एंडेड म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही कधीही पैसे गुंतवू शकता आणि कधीही विड्रॉल करू शकता, म्हणजे कधीही तुम्ही काढू शकता. तसं क्लोज्ड म्युच्युअल फंडमध्ये तसं नाही आहे. क्लोज्ड म्युच्युअल फंडमध्ये फंड कंपनीज काय करतात की लॉक इन पिरियड ठेवतात, तीन वर्षाचा, पाच वर्षाचा. तोपर्यंत तुम्हाला एकही रुपया त्याच्यामधून काढता येत नाही. ज्या वेळेला तुम्ही गुंतवणूक गुंतवणूक करता तीन वर्षासाठी, तर तीन वर्षानंतरच लॉक इन पिरियड संपल्यानंतरच तुम्हाला पैसे काढता येतात त्यातून. आता ह्याच्यामध्ये काय होतं की जे म्युच्युअल फंडमध्ये इन इंटरेस्टेड इन्व्हेस्टमेंट आहेत, जे गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूक गुंतवणूक करायला म्युच्युअल फंडमध्ये तयार आहेत, ते पैसे गोळा करतात mutual fund fund manager, आणि त्यालाच आपण ए ई एम असे म्हणतो. म्हणजेच काय म्हणतो, फंड फंड जो फंड आहे तो किती रुपयाचा आहे, तर हे प्रत्येक जणाकडून पैसे गोळा केलेले आहेत, तो जेवढं होईल त्याला ए ई एम म्हणतात आणि त्यालाच फंड फंडचं कॅपिटलायझेशन असं आपण संबोधले जातो. मग काय करतात हे फंड मॅनेजर, जे ए यू एम गोळा केलेले पैसे असतात ना, ते फंड मॅनेजर जो आहे तो कंपनीचा फंड मॅनेजरचा तो पैसे आपले गुंतवणूक वेगवेगळ्या प्रकारे प्रकारे करतो. म्हणजे कुठल्या प्रकारे इक्विटीमध्ये गुंतवणूक करतो, डेटमध्ये करतो, कमॉडिटीजमध्ये करतो, रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो. तर म्युच्युअल फंडचा एक सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जो आहे ना, तो आहे शंभर रुपयापासून तुम्ही mutual fund म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता, lump sum S I P तुम्ही करू शकता. तर आता आपण पाहूया की टाईप्स ऑफ म्युच्युअल फंडमध्ये काय, म्हणजे फंड मॅनेजर हा mutual fund कुठे कुठे प्रकारे पैसे आपले गुंतवणूक, आपण गोळा केलेले पैसे कुठे कुठे गुंतवतो आपले पैसे, तो तो आप, आपण आपण आता आपण पाहूया. तर पहिला आहे इक्विटी mutual fund, सेकंड आहे डेट mutual fund आणि थर्ड आहे हायब्रिड mutual fund. हे तीन प्रकार आहेत म्युच्युअल फंडचे. इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये काय होतं की इक्विटी फंड मॅनेजर हा आहे ना, तो शेअर्समध्ये गुंतवणूक करतो. डेटमध्ये काय करतो फंड मॅनेजर, गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करतो किंवा गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि काय अदर ॲसेट असतात फिक्स्ड ॲसेट त्याच्यामध्ये गुंतवणूक करतो. आणि थर्ड जे आहे ना हायब्रिड, हायब्रिड म्युच्युअल फंडमध्ये काय करतो फंड मॅनेजर, इक्विटी आणि डेट ह्याचा संबंध जोडून ह्याचा संबंध जोडून वेगवेगळ्या वेग ह्याच्या ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये गुंतवणूक करतो. तर आपण असं म्हणायला हवं की आपण असं स- म्हणू शकतो, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये हाय रिस्क रिटर्नवाले, हाय रिस्क इन्व्हेस्टरवाले गुंतवणूक करतात, तसंच हाय रिटर्नसुद्धा तिथं असतो. परंतु डेट आणि जो हायब्रिड फंड आहे दुसरा आणि थर्ड, तो ले low risk investor investment fund आपण त्यांना म्हणू शकतो. तर हे आहे म्युच्युअल फंडबाबत थोडीशी माहिती. आता आपण पाहूया P M S. P M S म्हणजे काय? Portfolio management services. Portfolio management services म्हणतात. ह्याच्यामध्ये काय होतं की इन्व्हेस्टरला कमीत कमी पन्नास लाखापर्यंत गुंतवणूक करू शकतो. जवळजवळ पन्नास लाख रुपये मिनिमम त्याच्याकडे पाहिजेत. म्हणजे असंच म्हणू शकतो आपण, हा जो हा जो पी एम एस आहे तो हायली नेटवर्क इन्व्हेस्टरवाल्यालाच आहे. ह्याच्यामध्ये काय होतं पी एम एसवाल्यामध्ये की जास्त नेट, हे तर आपण कळालं की जास्त नेटवर्क असलेल्यालाच ह्याच्यामध्ये गुंतवणूक करता करता येतो. ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याच्यामध्ये एक नियम आहे की जो फंड मॅनेजर असतो ना तो जवळजवळ तो इंडिव्हिज्युअली फंड मॅनेजर प्रत्येक इन्व्हेस्टरला देतात. म्हणजे इंडिव्हिज्युअली फंड मॅनेजर इन्व्हेस्टरचा पोर्टफोलिओ स्वतः वॉच वॉचवर ठेवतात आणि त्या प्रकारे तो इन्व्हेस्टमेंट करतात. म्हणजे अशा प्रकारे की तुम्ही एक इन्व्हेस्टरच, फंड मॅनेजरच एक स्वतःसाठी निवडू शकतात, असं ह्या पी एम एसचं आपल्याला म्हणता येईल. थर्ड जो आहे तो आहे एस I F. आत्ताच चालू झालेला आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून. एस I एफचं लॉंग फॉर्म जो आहे स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड असं आपण समजले जातो. ह्याच्यामध्ये काय होतं की फंड मॅनेजर आहे ना, त्याचे काही नियम आहेत, त्याला काही ठरवलेले आहेत कंपनीनं, आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी दहा लाखापर्यंत इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कमीत कमी दहा लाख रुपये इन्व्हेस्टर जवळ पाहिजेत गुंतवणूक करण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये काय आहे की फंड मॅनेजरला काही नियम आहेत. फंड मॅनेजर दहा वर्षाचा एक्सपिरियन्स असायला पाहिजे फंड मॅनेजरजवळ. त्याने पाच हजार कमीत कमी पाच हजार करोडचं एक फंड फंड मध्ये म्हणजे फंड ॲसेटमध्ये अगोदर एक्सपिरियन्स पाहिजे, पाच हजार कोटी सांभाळले पाहिजेत. आणि आणि ह्याच्यामध्ये त्याला एक ॲसिस्टंट पण पाहिजे, असा एक नियम आहे. त्यातला पण पाच वर्ष पाच वर्ष एक्सपिरियन्स असायला हवा त्याचा पण, आणि पाचशे करोड रुपये त्याने ॲसेट सांभाळलं पाहिजे ह्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये येण्याकरता. तर एस I एफमध्ये तुम्ही एस I P पण करू शकता. म्युच्युअल फंडसारखाच हा प्रकार आहे. एस I एफमध्ये तुम्ही एस I P करू शकता, एस डब्ल्यू पी करू शकता आणि एस टी पी पण करू शकतात. तर ह्याचे तीन प्रकार आहेत मित्रांनो, equity long short fund, equity ex top hundred long short fund आणि third sector rotation long short fund. असं हा एस I एफचे काय प्रकार आहे. तर तुमच्यासाठी कोणता ऑप्शन चांगला आहे हे तुम्ही स्वतः पहा. धन्यवाद मित्रांनो.